बघा, आपल्याकडे ज्युपिटर ब्रँडेड कात्रे आहेत जे काय मिळेल ते.
वगैरे आहे.
आता तुम्हाला ही रिटेल साठी आहे तर वर हा करीना फॉल म्हणजे हे धुवून लावायचे, वॉशेबल आहे.
हे करीनाचे फॉलचे. हा,
आणि जी हिरामन कंपनी येते ना ती तुम्हाला ह्याच्यातनं येते, म्हणजे डायरेक्ट लावायचे.
वॉशेबल वगैरे किंवा ब्लाऊज पीस वगैरे तुम्हाला हवे असतील,
हा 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 ब्लाऊज पीस म्हणा, हे खणचे पीस म्हणा, काय म्हैसूर सिल्क, देवी सिल्क, अशा तीन चार प्रकारचे सिल्क मधले प्रकार आहेत.
हे सर्व आपले तेच प्रकार आहेत.
हं, हं. लेस सगळे झाले.
हे सर्व आपलं रिटेल.
हं. दहा रुपये मीटर, पाच रुपये मीटर, पंधरा रुपये, जशी क्वालिटी घेईल तशी आहे.
नमस्कार मंडळी, mi sanglikar या चॅनलमध्ये मी rajshri तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत सांगली येथे कारखाना रोड येथे असलेल्या आपल्या सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. यांच्या शॉपमध्ये आता आपल्याला लग्न सराई चालू झाली आहे. लग्न सराईसाठी स्टिचिंगचे वगैरे तुम्हाला किंवा आरी वर्कचे मटेरियल हवे असतील तर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व मटेरियल एकदम होलसेल प्राइसमध्ये शॉपला आज आपण व्हिजिट देऊया आणि जाणून घेऊया की तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये सर्व मटेरियल कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
चला तर त्यांच्या भेटणार आहे.
चला चला तर आज आपण सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपच्या ओनरशी बोलूया. नमस्कार सर, आपलं शॉपचा पत्ता आणि आपल्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन अवेलेबल असतं सांगा जरा आमच्या व्ह्युअर्सना.
नमस्कार. हं. बरोबर. सिद्धकला मॅचींग सेंटर आपल्या दुकानचं नाव आहे. आपल्या इथं आंबा चौक, यशवंत नगर, कुपवाड एरियामध्ये येत आहे. काय आपलं जवळजवळ होलसेल आणि रिटेल हे दोन्ही आपल्याकडनं मिळू शकेल.
होलसेल आणि रिटेल म्हणजे काय कोणत्या कोणत्या प्रकारचं मटेरियल भेटतं?
हा, रिटेल होलसेलचा विभाग वेगळा. हा, आपल्याकडे मेन म्हणजे संपूर्ण काय त्याला लागणारं जे साहित्य आहे, फॉल असतं
मटेरियल
एक
व इतर वस्तू आपल्याकडे सगळ्या मिळेल. पण फॉल अस्तर, टेलरिंग सगळं आलं. आता ही ज्युपिटर कात्री आहे आपल्याकडे ब्रँडेड, सगळ्या साईजचे आहे, नऊ, दहा, अकरा, बारा सगळ्या साईज. बघा, आपल्याकडे ज्युपिटर ब्रँडेड कात्रे आहेत. जे काय मिळेल ते टेलरिंग मटेरियलचं तुम्हाला ब्रँडेड मिळणार. त्याला प्लस ही सिद्धाई आपलं स्वतःचं प्रोडक्शनचं बटनाचं हे आहे, सिद्धाईचं ब्लाऊजचे बटन. अनेक वस्तू आहे, तुम्हाला एवढं सांगू शकत नाही, एवढ्या वस्तू आपल्याकडे टेलरिंग मटेरियलचे आहेत वगैरे आहे. आता तुम्हाला ही रिटेलसाठी आहे इथं वर ठेवलंय आम्ही. आता तुम्हाला होलसेल जे व्यापारी येतात ना त्यांच्यासाठी जे आहे ना तो राऊंड खाली आहे. आता ही साडी फॉल आपल्याकडे करीना हिरा साडी फॉलची ही आहे,
करीना आणि हिराचे वगैरे हे असे आपले करीनाचे फॉलचे.
हिरा. हं हं हा करीना फॉल म्हणजे हे धुवून लावायचे, वॉशेबल आहे.
हा,
आणि जी हिरामन कंपनी येते ना ती तुम्हाला ह्याच्यातनं येते, म्हणजे डायरेक्ट लावायचे.
वॉशेबल.
हा, वॉशेबल फॉल.
ओके,
साईज वगैरे ह्याची करेक्ट येणार, फुल साईज येणार.
कसे डझन वगैरे काय भेटेल आपल्याला?
नाही तुम्हाला आता डझन हे ह्याच्यावर मोरची पार्टी आहे की नाही, क्वांटिटी किती घेणार त्याच्यावर डिपेंड राहणार आहे.
नाही मी सांगू शकतो.
हा हा तरी रिटेल म्हटलं तर पंधरा रुपये फॉल आहे आणि तेरा रुपये, पंधरा रुपये आहे ते वॉशेबल आहे आणि तेरा रुपये ते डायरेक्ट यूजचं आहे.
ओके, तरी रिटेल मध्ये पंधरा आणि तेरा. ओके ओके,
हा, आता तुम्ही इकडं अस्तर बघू शकता इकडं.
हे हे
ही सगळा ह्याच्यामध्ये हे ब्लाऊज पीस आहे.
काय टू बाय टू ची ब्लाऊज पीस आहे.
रिटेलमध्येच.
हा, रिटेलमध्ये, रिटेल आणि होलसेल.
हे आपलं वरचं रिटेल डिपार्टमेंट आहे.
रिटेल, हा रिपीट रिटेल तुम्हाला दाखवतो.
ओके.
वाटलं तर तुम्ही ही सगळी इथून जी लागलं का नाही ती सगळं अस्तरचं डिपार्टमेंट लागलं.
हे आपलं ब्लाऊज पीस आहेत का तागेतले गोटसाठी?
हे गोटसाठी, हा गोटसाठी जी टेलरिंग लोक नेतात, गोटसाठी जी तागे आहेत ते गोट लावायला कट करून घेतात.
ओके. हे सगळं आपलं रिटेल डिपार्टमेंट किंवा ब्लाऊज पीस वगैरे तुम्हाला हवे असतील
हम्म. हा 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 ब्लाऊज पीस म्हणा, ही खणचे पीस म्हणा, काय म्हैसूर सिल्क, देवी सिल्क, अशा तीन चार प्रकारचे सिल्क मधले प्रकार आहेत.
हे सर्व आपले तेच प्रकार आहेत.
हम्म, हम्म. त्यानंतर हे ब्रॉकेड आलंय. हे ब्रॉकेडमध्ये हे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर नाही नाही म्हटलं तर शंभर दीडशे कलर अवेलेबल मिळतील. त्याच्यानंतर आणि एक हे बघा, ही कॉटनमध्ये आलं बघा, ही चिकन, हे चिकनमध्ये आलं कापड, भारीतलं चिकन. त्याच्यानंतर हे कॉटनमधलं आलं.
कसं मीटर वगैरे भेटेल आपल्याला?
तुम्हाला शंभर रुपये मीटर बसते. गावात बाहेर आपलं दीडशे सव्वाशे रेट चालू आहे. आपल्याकडे होलसेल असल्यामुळं शंभर रुपये मीटरनं तुम्हाला बसतंय.
म्हणजे फॅब्रिक घेईल तसं.
हा फॅब्रिक घेईल तसं आहे. मग परत तुम्ही फॅब्रिक दुसऱ्या क्वालिटीचं जर घेतला तर ही तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये मीटर पण बसतंय.
ओके,
काय क्वालिटी घेणार त्याच्यावर डिपेंड आहे.
डिपेंड आहे, बरोबर.
परंतु ही, ही लेस ही रिटेलचं लेस सगळे झाले.
हे सर्व आपलं रिटेल
हम्म दहा रुपये मीटर, पाच रुपये मीटर, पंधरा रुपये, जशी क्वालिटी घेईल तशी आहे.
रिटेल डिपार्टमेंट आहे आपलं सर्व.
हा रिटेल डिपार्टमेंट.
अंदाजे किती पाच रुपये मीटर पासून
हा पाच रुपये मीटर पासून आहे की नाही, क्वालिटी घेईल तसं त्याच्यावर डिपेंड आहे.
डिपेंड आहे.
हा आरीवरचं पण तुम्हाला लेस इथं मिळतील, खाली पण मिळतील गोडाऊनला.
ओके. म्हणजे आरीवर्कचं सर्व मटेरियल तुमच्या शॉपमध्ये भेटून जाईल.
हा मटेरियल मिळतंय, होय मिळतंय.
किती म्हणजे एक मीटर दोन मीटर कसं पण घेऊ शकतो आपण?
नाही तुम्हाला किती लागलं आता रिटेलवाल्यांना कधी तर एक दोन ब्लाऊज साठी असते, दोन मीटर घेतलं दहा रुपये वीस रुपये घेतलं चिकार होते.
हा हो हो.
ढालगाव आता हे बघा, हे कस्टमर ढालगावचे आहेत, होलसेल न्यायला आले. म्हणजे हा होलसेल ढालगाव म्हणा, ही तर कवठेमहांकाळ, जत वगैरे, तासगाव वगैरे ह्या साईडला संपूर्ण जवळजवळ सांगलीत जवळजवळ पंचवीस टक्के भागात आपला माल हे आहे होलसेल.
होलसेलमध्ये हो का?
हा
भरपूर लांब म्हणजे तुमचं
आता हे ढालगावचे हे सगळं कटिंग चालू आहे बघा त्यांचं.
एकदम होलसेल प्राइस मध्ये.
हा हा होलसेलमध्ये.
हे सर्व आपलं अस्तर डिपार्टमेंट.
हा असं ही सगळं अस्तर डिपार्टमेंट लागलं तिथून.
अस्तर मध्ये किती प्रकारचे क्वालिटी आहेत?
अस्तरमध्ये कॉटनमध्ये घेतला तर जे तीन चार प्रकारचे आहेत आणि पॉलिस्टरमध्ये घेतलं तर दोन तीन प्रकारचे आहेत. बटर क्रॅप म्हणून येते त्यातले एक दोन प्रकार आहेत. अशी जवळजवळ दहा प्रकारचे अस्तर मिळते आपल्याकडे, अस्तर मिळते.
दहा प्रकारचे अस्तर. कमीत कमी किती रुपये म्हणजे कमी प्राइस पासून ते प्राइस आहेत?
नाही प्राइस आता सांगितलं की अडचण होत्या, मग रिटेलवाल्यांचा आणि होलसेलवाल्यांचा फरक पडतोय. काय सर्वसाधारण एक एकोणीस रुपये नाही काय चाळीस रुपये मीटर पत्र आपल्याकडे क्वालिटी मिळते.
हा ओके ओके. म्हणजे तीन चार हा जसं घेईल तसं.
प्रत्येकाची क्वालिटी अलग अलग आहे. हा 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 घेईल तसं.
हे सर्व आपलं अस्तर डिपार्टमेंट आहे.
हम्म. हा, हे बघा, हे हुक बिक हे आपलं जे आता तुम्हाला म्हटलं होतं ना बटनचं प्रोडक्शन आपलं स्वतः सिद्धाई नावानं.
हा, म्हणजे मॅन्युफॅक्चर तुमचंच आहे.
हा, नाही मॅन ट्रेडिंग म्हणजे त्यात आपलं नाव सगळं करून देतोय आम्ही ते.
हं, तेच ना.
हा हा.
हा,
आणि पॅड पण आहेत, सॅनिटरी पॅड पण असतात आपल्याकडे होलसेल.
सॅनिटरी पॅड
हम्म
म्हणजे रिटेल डिपार्टमेंटमध्ये तुमच्या शॉपमध्ये सर्व अवेलेबल आहेच, नाही असं काही नाही.
हम्म. हा, येते ते नाही तुम्हाला वाटलं तर आणि खाली होलसेल डिपार्टमेंट तागेचे अस्तरचे कलर रेंज दाखवतो.
ओके, हे आपलं सर्व रिटेल डिपार्टमेंट आहे. तुम्ही बघू शकता खूप छान छान इथं व्हरायटी आहेत आपले लेसचे, अस्तरचे सुद्धा खूप छान
अशी शो बटणं पण आहेत अशा.
तुम्हाला फॅब्रिक भेटणार आहे. कॉटन आहे, टेरिकोटा आहे,
शो बटन पण आहेत का?
हा, शो बटन असे बरेच प्रकारचे बटणं बिटणं लटकन वगैरे लेस वगैरे सगळं आहेत, पण एवढं तुम्हाला सांगू शकत नाही एवढं आयटम आहेत.
चिकन मध्ये आहे. हो, जेव्हा तुम्ही शॉपला व्हिजिट देईल तेव्हा तुम्हाला सर्व मटेरियल पाहण्यात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
हे आता आपण सॅम्पल दाखवत आहोत आणि हा व्हिडिओ सर्व रिटेलसाठी आहे. होलसेलसाठी पुढचा व्हिडिओ येणार आहे, पण हा व्हिडिओ तुम्ही रिटेलसाठी आहे. जे की तुमचिंगचं वगैरे मटेरियल तुम्हाला हवे असेल तर यांच्या शॉपमध्ये सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये हवे असेल तर तो व्हिडिओ नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरात लवकर येईल. आता आपण सर्व हे दाखवतोय रिटेलसाठी. होलसेल रिटेलवाल्यांना पण होलसेल भेटणार ना?
हम्म.
ओके, रिटेलवाल्यांना सुद्धा होलसेल भेटणार आहे.
हम्म.
जसे की तुम्ही एक मीटर घ्या, दोन मीटर घ्या, एक बंडल घ्या, सर्व मटेरियल तुम्हाला रिटेलमध्ये भेटणार आहे. जसं की रिटेलला एक मीटर, दोन मीटर आणि होलसेलमध्ये तुम्हाला बंडल टू बंडल परचेस करण्यात येईल.
ते तुम्हाला.
तर खूप छान इथं व्हरायटी आहेत.
बघा, हे असे प्रकारचे लटकन, हे लटकन हे बघा, हे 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 इथला एवढा प्रकार आहे आणि खाली पण आहे.
ते कसे डझन भेटतील आपल्याला?
हे सर्वसाधारण एक साठ रुपये जोडी वगैरे जाते. काय ब्लाऊजला एक जोड घेते शक्यतो कोणी.
साठ रुपये.
आणि बाकीचं मग तुम्हाला प्रत्येकाचे कलर चॉईस वेगळे, डिझाईन वेगळे, अशी ही वळीनं बॉक्स आहेत बघा.
ओके, असे
हम्म.
अंदाजे किती रुपयापासून आपल्याला डझन भेटणार आहे?
सर्वसाधारण एक पन्नास रुपये पासून आहे की नाही, सत्तर ऐंशी असं का लय रेट नसतं याचा. हा,
म्हणजे सत्तर ऐंशी रुपये जोडीचा रेट.
जोडी, हा जोडी, जोडीचा रेट. आणि जे लटकन पिवळे जाड लटकन येते ती स्वस्तातली, ती कमी झाली फॅशन आता. हा, आता न्यू फॅशन आहे आता सगळ्या.
हा, हे आता न्यू फॅशन आलंय, ट्रेंडिंग हे सगळे लटकन आपल्याला भेटणार आहे.
हा हा हा
एक दोन पीस पण घेतले तर चालतील.
हा झालं, चालतंय. हे रिटेल शॉपच आहे.
हे रिटेल साठी सर्व काही.
हम्म. आणि ह्यातलीच काय होलसेल घेऊ शकते.
निवडून हा हा,
हा हा.
रिटेल डिपार्टमेंट बघू शकताय. ब्लाऊज पीस पण आहे, दोऱ्या आहेत आपले, हे जे वाकडी दोऱ्या आहेत. तसेच खूप तुम्हाला यांच्या शॉपमध्ये रिटेलमध्ये, खाली त्यांचं होलसेल डिपार्टमेंट आहे, वर सर्व हे त्यांचं रिटेल डिपार्टमेंट आहे.
नेटमध्ये दोन तीन प्रकार आहे. ब्रासो नेट आहे, प्रिंट नेट आहे आणि प्लेन नेट आहे, असे दोन चार प्रकार आहेत.
नेट पण भेटतंय आपल्याकडे.
हा, नेट पण मिळेल.
हे गोंड्याचे दोरे,
हे गोंड्याचे दोरे आपल्याकडे जवळजवळ नाही म्हटलं तर ते एक तीन साडेतीनशे कलर आहेत. तीन साडेतीनशे कलर म्हणजे असा चार्ट येतोय. ह्या नंबराप्रमाणे सिस्टीम आहे.
गोंडे तयार करायचे.
हा, गोंडे तयार करायचे.
अंदाजे किती कलर असतील हे?
अंदाजे ही जवळजवळ तीनशे साडेतीनशे कलर. तस हम्म
हे सर्व अं, गोंड्याचेच मटेरियल आहेत ना दोरे?
होय, गोंड्याच दोरा, सगळ्या गोंड्याच धागा आहे, गोंडा तयार करायचे.
एखादा बॉक्स दाखवू बघणार.
हा, दाखवते आता बॉक्स दाखवू का तुम्हाला? ठीक आहे, ठीक आहे. अशी बॉक्स आहेत आणि दाखवतो तुम्हाला.
हे असे गोंड्याचे बॉक्स येणार.
हे बघा, असे कलर आहेत.
हे कसं भेटणार बॉक्स आपल्याला?
हा बॉक्स एकशे तीस रुपये बसते.
एकशे तीस मध्ये किती असतात?
दहा नग असते म्हणजे तेरा रुपये.
दहा नग.
रिटेल आहे ते पंधरा रुपये.
ओके,
आम्ही रिटेल आणि होलसेल असं काय जास्त फरक केलेला नाही.
एक दोन रुपयेचा.
रिटेलवाल्यासनी पण कसं आहे, रिटेलवाले पण लांब लांब नाही येतात, त्यांना पण व्यवस्थित रेट नाही द्यायला पाहिजे.
हा, हो हो हो. बघू शकता, हे आपल्या रिटेल डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व मटेरियल भेटणार. लवकर आंबा चौक, कारखाना आंबा चौक येथे असलेल्या आपल्या सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या शॉपला नक्की विजिट द्या आणि रिटेलसाठी तुम्हाला खूप छान येतं सर्व मटेरियल एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे.
या.